नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र.
नमस्कार, मी सेजल अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या सेजल अभिजित या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत.
श्री खिडकाळेश्वर महादेव मंदिर हे डोंबिवली येथील स्थित एक हिंदू मंदिर आहे. पौराणिक कथेनुसार एकदा पांडवांनी अरण्यवासात या ठिकाणी भेट दिली तेव्हा युधिष्ठिराला शिवपूजा करायची होती, म्हणून पांडवांनी हे मंदिर युधिष्ठिराच्या पूजेसाठी बांधले अशी आख्यायिका आहे. ऐतिहासिक कल्याण परिसरावर पूर्वी शालिवाहन राजांची सत्ता होती. शालिवाहन राजे शिवप्रेमी असल्याने कल्याण ठाणे परिसरात अनेक प्राचीन शिवमंदिरे आहेत. कल्याण शिळफाटा मार्गावरील खिडकाळी येथील शिवमंदिर हे त्यापैकीच एक. काळ्या पाषाणात कोरलेले हे मंदिर खूपच आकर्षक वाटते. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराप्रमाणेच हे मंदिरही स्थापत्य आणि वास्तुशास्त्राचा आदर्श नमुनाच आहे. कल्याण शिळफाटा मार्गावरील शिळफाट्याच्या अलीकडे खिडकाळेश्वर मंदिर आहे. हेमाडपंथी शिल्पकलेचा आविष्कार हे मंदिर पाहताना दिसतो. खरंच मंदिरात प्रवेश करताना आपण आपल्या भारतीय संस्कृती आणि सभ्यतेचे भान ठेवायलाच हवे. सध्याच्या मंदिराची रचना बहुधा सतराव्या शतकात केली गेली असावी. मुख्य मंदिराच्या आत प्रवेश केल्यावर डाव्या बाजूस श्री गणेश आणि उजव्या बाजूस श्री शीतलादेवी मातेची मूर्ती आहे. काळ्या पाषाणावर हनुमान तर सभामंडपात नंदी विराजमान आहेत. या मंदिरांच्या भिंतीवर सुबक कलाकुसर करण्यात आली आहे. मंदिराचे खांब, प्रवेशद्वार, खिडकी, कोनाडे यांची रचना अप्रतिम असून एक उत्तम शिल्प पाहत असल्याचे हे मंदिर पाहताना वाटते. मंदिरातील शिवगाभारा खोलवर असून काही पायऱ्या उतरून शिवलिंगापर्यंत जाता येते.
मंदिराच्या बाहेर एक दगडी शिल्प असून भाविक या शिल्पाचेही दर्शन घेतात. मंदिर परिसरात इतरही अनेक देवांची मंदिरे आहेत. अनेक बाबा महाराजांची समाधीस्थळेही आहेत. श्री स्वामी शिवानंद महाराज समाधी मंदिर. या मंदिराच्या बाजूला एक छोटेसे तळे आणि उद्यान आहे. शिवदर्शन घेतल्यानंतर या तळ्याकाठी व उद्यानात फेरफटका मारल्यास आल्हाददायक वाटते. तळ्याभोवती फिरण्यासाठी पदपथ व एक पूल बांधण्यात आला आहे. या तळ्यात अनेक विविध रंगी विविध आवाज काढणारे पक्षी येत असल्याने पक्षीप्रेमींसाठी हे तळे एक पर्वणीच आहे. हे कासवांचं कुटुंब मनमुराद सनबात घेतंय.
श्री स्वामी शिवानंद महाराज गौशाळा सुद्धा आहे. आणि एकाच ठिकाणी लाल वडापाव, पिवळा चहा आणि तांबडी मिसळ सुद्धा आहे. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.